आदिवासी दर्जा दिला पण ती कागदावर राहिला. आदिवासी दर्जा दिलेला, ह्या गावाला पाणी नाही, ह्या गावात दुनिया अनेक प्रश्न आहेत. ते
दाखले देतच नाहीत. असं जाहीर केलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा Maharashtra मध्ये महादेव कोळी हे नाहीच, मग हे चुकीचं आहे ना.
तुमचे फक्त निवडणुकीपुरतं आम्हाला गोड बोलताय, मग निवडणूक झाल्यानंतर आमचं त्याचं पाठपुरावा काहीच होत नाही. मग ह्याला आम्ही कुठं जायला पाहिजे, काय आईकडे जावं का बापाकडे जावं हे आम्हाला काही कळत नाही. ह्याच्यासाठी आमचं आदिवासी गाव नुसतं कागदावरच आहे.
एक गाव असं आहे की या गावाला आदिवासी गावाचा दर्जा दिला आहे, परंतु या गावाला ज्या सोयीसुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्या नसल्याचं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत या विधानसभा मतदारसंघातील या मोहोळ तालुक्यात असणाऱ्या तरट गावातील ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, आपल्या गावाला आदिवासी गावाचा दर्जा दिला होता, तर ज्या सोयीसुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्या आहेत का?
आदिवासी दर्जा दिला पण ती कागदावर राहिला. आदिवासी दर्जा दिलेला, ह्या गावात अनेक लोकांना नोकऱ्या नाही. त्या लोक शेतकरी शेतात राबते ते, कामाला जाते ते, धुणं भांडी करते ते. ह्या गावात अशी दुर्दशा आहे ना, 2010ला केंद्राने केला घोषित, पण कागदावरच ठेवलं आहे. ह्या गावात कोणी आमदार नाही, खासदार नाही, ह्या गावाचे दाखल्यासाठी कोणी प्रयत्न केला नाही. यशवंत मान्याने केलता पण ती बी कागदावरच राहिलं आहे. असं अंमलबजावणी गाव आमचं ग्रामपंचायत शिंगोली तरटगाव ग्रुप ग्रामपंचायत आहे. 2010ला हे आदिवासी केल्यामुळं आम्ही काय केलं, ठक्कर बाप्पा ही योजना होती. ठक्कर बाप्पामध्ये आम्ही सोलापुरी ऑफिस आहे ठक्कर बाप्पाचं, तिथं जाऊन आम्ही पूर्ण कागदपत्र सगळे गावाचे व विकास आराखडा पूर्ण आम्ही दिला. ते आदिवासी लोक बी या गावात येऊन गेले, ऑफिसची लोकं येऊन गावाचं पूर्ण चेक केले, माप मोज केली. अजून पत्तर ती फाईल मंत्रालयामध्येच अडकली, अजून त्याच्यावर कोण अंमलबजावणी केली नाही. अजून या गावात ठक्कर बाप्पाचं एक बी रुपया या गावात आला नाही. हे गाव सगळं, ह्या गावाला पाणी नाही, ह्या गावात दुनिया अनेक प्रश्न आहेत. ते ही गरीब लोक आहे सगळे, आदिवासी लोक गरीब आहेत ती, ह्यांच्या अजून पत्र नोकऱ्या नाही. 2010ला रद्द झाल्यापासून ह्यांचे दाखले होते पहिले, पुन्हा रद्द झाले यांचे दाखले, तेव्हापासून ह्या गावातले एक बी नोकरीला माणूस लागला नाही. आतापर्यंत सगळे ग्रॅज्युएट झाली ती, दुनिया मोठे मोठे शिक्षण करून घरात बसली पोरं, रोज कोणाच्यात कामाला जाते ती, शेतीमध्ये काम करते ती, कोण म्हशी राखते, कोण गुरं राखते, असे या गावाची कठीण परिस्थिती आहे. आतापर्यंत खासदार आमदार कोणी या गावाचं दाखल्यासाठी आणि या गावाच्या गाव आदिवासी आहे म्हणून ह्या गावाला भेट द्यायला कोणी आले नाहीत. पालकमंत्री आम्ही अनेक पत्र दिली, सगळ्याला पत्र व्यवहार केला, सगळं केलं, मंत्र्याला पत्र आम्ही पत्र व्यवहार केलं, तरी ह्या गावाचा कोण दखल घेतली नाही.
काय इथले जे आमदार आहेत त्यांनी विधानसभेत आवाज देखील उठवला होता की आमच्या मतदारसंघात तरटगाव हे आदिवासी गाव घोषित आहे किंवा त्याला दर्जा दिला आहे, परंतु मग आमदाराने आवाज उठवल्यानंतर त्याची काय पुढे प्रक्रिया झाली का?
नाही, ते कागदावर राहिलं तर आम्हाला कसं कळणार? ती त्यांनी म्हणते आम्ही करत आहे, त्यांनी असे बी शब्द दिली ती तुमची ग्रुप ग्रामपंचायत आम्ही फोडू म्हणली होती, ती बी वचन त्यांनी शब्द दिले ती बी त्यांनी पूर्ण केलं नाही.
तरी सगळं त्यांनी त्यांच्यापर्यंत त्यांनी मांडलं आहे, पण त्याचा अंमलबजावणी आमच्या पत्र आलं नाही. आम्ही जाऊ शकत नाही ना मुंबईला, तरी बी आम्ही ठाण्याला जाऊन आदिवासी विभागमधले तिथलं जे अधिकारी जाऊन भेटलो आम्ही त्याला, त्यांनी म्हणले तुमचं होऊन जाईल काम. त्यांनी जाऊन मंत्रालयामध्ये फाईल पडली.
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय नाव आहे?
श्रीनिवास वाघमारे.
काय किती वर्षापासून राहता गावात?
आता गावातलाच म्हणल्यावर, गावातचं रहिवाशीच म्हणल्यावर काय,
काय इथलं आदिवासी गावाचा दर्जा आहे पण दाखले मिळाले नाहीत का?
दाखले देतच नाहीत. असं जाहीर केलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा Maharashtra मध्ये महादेव कोळी हे नाहीच, मग हे चुकीचं आहे ना.
मग सरकारनं कसं काय आदिवासी गावाचा दर्जा दिला, मग दाखले पण देत नाही?
मग सरकारनं दर्जा दिला तसं दाखले पण द्यायला पाहिजे. निका दर्जा देऊन काय उपयोग आहे का त्याचा?
तर पोरांना काय अडचणी आली शिक्षणात?
शिक्षणाला अडचणी काय, नोकरीसाठी अडचणी येतात, अनेक वेळेस कशासाठी पण अडचणी येतात, दाखलेही पाहिजेच.
काका काय सांगाल, काय नाव आहे?
उत्तम भीमराव वाघमारे.
काय गावाची परिस्थिती काय कशी आहे?
गावाची परिस्थिती काय आता सध्याला तर बघायला गेलं तर आमच्या आदिवासी जे गाव शासनाने जे ठरवून दिलेलं आहे त्याच्याप्रमाणे आम्हाला काहीच त्याचा मोबदला मिळत नाही. आणि कुठलेही आम्ही विचारायला गेले की अधिकारी लोक आमचं दखल घेत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, मंत्र्यासंत्र्यापर्यंत आम्ही जाऊन जर पोचलं तर त्यांनी त्यांची बी आम्हाला त्याचं काय पाठपुरावा होत नाही. मग आम्ही कुठल्या कोणाकडे जावं, कुठं जावं, का जावं हे आम्हाला प्रश्न पडतो आहे. आणि दुसरी गोष्ट, निवडणुकीपुरते तेव्हा आम्हाला विनंती करतात की बाबा आम्ही तुमचं कामं करू, असं करू, तसं करू, हे एवढं आम्हाला फक्त दोन गोष्टी आम्हाला गोड बोलूनच चालतात. मग ह्याच्या पुढचं आम्हाला काय, निवडून आल्यानंतर आमच्याकडे कोणी दखल घेत नाही. ह्याचं आम्हाला ह्याचा मूळ प्रश्न कसा आहे माहीत आहे का? दोन तुमचे फक्त निवडणुकीपुरतं आम्हाला गोड बोलताय, मग निवडणूक झाल्यानंतर आमचं त्याचं पाठपुरावा काहीच होत नाही. मग ह्याला आम्ही कुठं जायला पाहिजे, काय आईकडे जावं का बापाकडे जावं हे आम्हाला काही कळत नाही. ह्याच्यासाठी आमचं आदिवासी गाव नुसतं कागदावरच आहे, पाठपुरावा काय नाही त्याचा. म्हणजे आमच्या भविष्य, आमचे जे लहान बाळं आहेत, ज्या शाळेला शिक्षणाचे आहेत आणि काय नोकरीला आहेत, मग त्याचं पाठपुरावा झाल्यानंतर आम्हाला काय तरी लाभ होईल ना, लहानाचं हो मोठं हो आणि आमच्या मुलीसंच हो, काय ते भवितव्य काय ते कळेल ना, आणि गावाला काय ते लाभ होईल आणि आमच्या बाबा लहान लेकरांचं बी काय ते भवितव्य चांगलं होईल, हे आमचं विचार आहे. परंतु मंत्री लोक आणि फक्त निवडणूकपुरतं आमच्यापुरतं गोड बोलतात आणि गोड बोलून सध्या त्यांचं निवडणूक झाले की त्यांच्यापुरतं त्यांचंच आहेत.
नंतर विचार करू की देऊ की. नाराज म्हणजे का 100% आम्ही नाराज आहे. आम्ही जे आदिवासी नुसतं नावालाच आहे कागदावरती, मग त्याचा पाठपुरावा नाही. मग कोण करणार आहे? तुम्हीच करणार आहे ना. तुमच्या हातामध्ये सत्ता आहे तोपर्यंत तुम्ही केलं पाहिजे. आणि सत्ता नाही तोपर्यंत, एकदा सत्ता संपल्यावर मग तू कोणाला विचारायचं? आम्ही कोणाकडे जायला पाहिजे हे आमचं विचार आहे, बाकी काय नाही. तुम्ही जसं निवडून केलं, जसं आमच्याकडे येऊन जसं हात जोडून नम्र विनंती करतात तसं आम्ही पण तुमच्याकडे येतो, पण त्याचा आमचं पाठपुरावा होत नाही. आम्ही कोणाकडे जायला पाहिजे हे आमचं विचार आहे.
जर पाहिलं तर ह्या गावाला शासनाने आदिवासी गावाचा दर्जा दिला, परंतु या ग्रामस्थांची एक अडचण आहे की आदिवासी गावाचा दर्जा दिला, परंतु या मुलांना इथल्या शिक्षणासाठी जे कास्ट सर्टिफिकेट, जाती दाखला आवश्यक असतो तो निघत नाही. त्यासाठी मोठा संघर्ष देखील या ग्रामस्थांना करावा लागतो. आदिवासी गावाचा दर्जा हा कागदावरच राहिला असल्याचं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra News, सोलापूर.